हाय, नमस्कार. मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप सारं स्वागत करते. कसे आहात सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. सो काल मी जी किचनची जी क्लिनिंग आहे ती केलेली आहे आणि आज बघा 4 वाजता उठलेली आहे, कारण आरोहीला जायचं आहे अमरावतीला. तिचं काहीतरी प्रोजेक्टचं प्रेझेंटेशन आहे. सो त्यामुळे लवकर उठावं लागलं. छान आलूची चटणी, पोळी आणि नाश्ता वगैरे करून आत्ता आरोही निघालेली आहे अमरावतीला जायला. तिच्या फ्रेंडसोबत ती जाणार आहे अकोल्याला आणि तिथनं स्कूलच्या बसमध्ये टीचरसोबत जाणार आहे. सो आरोही गेली आणि बघा आरोहीने एवढा सर्व पसारा घरात करून ठेवलेला आहे. सो चला आता तो आवरते. आणि आरोहीला इतकी काळजी ना की मम्मा उठणार की नाही, तर तिने 3:45 वाजताचाच अलार्म लावून ठेवला होता आणि त्यामुळे 3:45 वाजताच मला जाग आला. आणि आत्ता बघा 5:30 वाजलेले आहेत आणि बाहेर इतका सुंदर असा जांभळा, गुलाबी जांभळा निळा वेगळाच कलर आहे आणि खूप मस्त वाटत आहे. पण माझे मात्र डोळे खूप दुखत होते, तर पण काही पर्याय नसतो आपल्याकडे. आत्ता सकाळ झालेली आहे, उठलंच म्हटलं तर कामच आवरून घेते. आणि म्हणजे इतकी घाई गडबड झाली होती ना आज, त्यामुळे गॅसच्या ओट्यावरनं खूप सारा पसारा झाला होता. एरवी मी स्वयंपाक करते तर एवढा पसारा कधीच होऊ देत नाही, तेव्हाच्या तेव्हाच आवरते. पण आज काही सुचतच नव्हतं, कारण आरोहीची फार गडबड चालू होती, त्यात स्वयंपाक, तिला नाश्ता हवा होता, त्यामुळे ना सर्व पसारा पसारा झालेला आहे. त्यामुळे म्हटलं आधी पसारा आवरते, मग कसं थोड्या वेळ अर्धा एक तास मला निवांत बसता येईल. सो त्यासाठीच मग इथे मी पटपट पटपट पसारा आवरला. आता ना जवळपास 6 वाजलेले आहेत आणि बाहेर बघा खरंच इतकं मस्त वाटत होतं ना. आणि माझी ना ही आता दररोजची सवय झालेली आहे, 5:45 ते 6च्या दरम्यान मी गॅलरीमध्येच असते. आणि आज तर निवांत आहे, कारण आरोहीचं जे काम असतं ना यावेळेसचं ते आटोपलेलं आहे. आरोही शाळेत गेलेली आहे, त्यामुळे आज मी म्हणजे जास्त वेळ बसू शकते. आणि बघा हे आमचं पॉवर स्टेशन आहे, थर्मल पॉवर स्टेशन. आणि बघा या चिमणीमधनं किती सारे म्हणजे जे फ्ल्यू गॅसेस असतात ते असे बाहेर पडतात आणि सर्व आपलं वातावरण प्रदूषित करतात. आणि म्हणजे इलेक्ट्रिसिटी जी बनते इथे, हे थर्मल पॉवर स्टेशन आहे, कोळशापासनं बनते बघा. त्यामुळे ते गॅसेसनं जरा जास्तच काळे दिसत असतील तुम्हाला, कारण त्यामध्ये ना राख पण काही प्रमाणात असते. आणि बाजूला जे 2 दिसत आहेत ना त्यातनं सुद्धा वाफा येत आहेत, पण त्या गरम पाण्याच्या वाफा आहेत. त्याला NDCT म्हणतात आणि त्यात पाणी उकळतं तर त्या पांढऱ्या वाफा दिसतील आणि यातनं हे पूर्ण जे गॅसेस आहेत ते हवेत सोडल्या जातात इलेक्ट्रिसिटी तयार करताना जे काही बनतात ते. म्हणून म्हणते इलेक्ट्रिसिटीनं फार जपून वापरा, कारण ती बनायला कोळसा भरपूर लागतो, पाणी भरपूर लागतं, म्हणजे खूप काही लागतं. म्हणजे आपण इलेक्ट्रिसिटी वापरतो तर पैसे देतो, मात्र त्यासोबत म्हणजे निसर्गातलं खूप काही जात असतं, सोबतच निसर्ग हा प्रदूषितही होत असतो, कारण प्लांटमधनं खूप सारे गॅसेस बाहेर पडतात, राख बाहेर पडते, त्यामुळे प्रदूषणही होत असतं. बरं जाऊ देत, पण प्लीज म्हणजे इलेक्ट्रिसिटी वाचवण्याचा प्रयत्न करत जा. आपण बऱ्याचदा कवितेत ऐकलेलं आहे, सकाळ झाली याला तांबडं फुटलं, म्हणजे आकाशात तांबडं फुटलं किंवा म्हणजे असे वर्ड आपण ऐकलेले आहेत, तर त्याची प्रचिती मला आज आली. खरंच आकाशनं पूर्ण तांबडं म्हणजे ऑरेंज रेड असं मस्त असं कॉम्बिनेशन आणि खूप सुंदर दिसत होतं. आणि आज सकाळी म्हणजे रोजच सकाळी उठते मी, पण 5-5:30ला उठते, पण आज 4 वाजतापासून मी आकाशाचे इतके सारे कलर बघितले, म्हणजे पर्पल, ब्ल्यू, पिंक आणि आता मस्त हा म्हणजे येलोइश तांबडा म्हणतात त्याला, लालसर ऑरेंज कलर बघितला, खूप मस्त वाटत होता. आणि आता येऊन बसलेली आहे माझ्या हॅपी प्लेसमध्ये, मस्त सहज आणि निंबू पाणी पीत होतीच. तर बघा यावर नजर गेली, हे झाड आरोहीला काल स्कूलमध्ये मिळालेलं आहे पिंपळाचं, आणि बोलत आहे मम्मा याला गॅलरीतच लाव, पण आता हे तर काही शक्य नाही कारण खूप मोठं झाड आहे. तर बघू आज आईला सांगते. आणि आमच्या बिल्डिंगच्या खाली आईने भरपूर झाडं लावलेली आहेत, तिथं हेही झाड लावायला लावते. सो आता बघा ही रांगोळी मी बनवलेली आहे आणि तुमच्यासोबत शेअरही केलेली आहे आणि आज ती छान सुकलेली आहे. बघा किती छान दिसत आहे, तिन्ही कलर बघा किती मस्त आहेत. आणि आता बघा या कलरला ना आपण थोडंसं आणखी अट्रॅक्टिव्ह किंवा छान चमकदार बनवू शकतो, त्यासाठी मी असा ग्लिटरचा उपयोग करत असते. तर माझ्याकडे 3-4 कलरचे ग्लिटर्स आहेत. हे कथ्थ्या कलरचं ग्लिटर आहे आणि आपला जे रांगोळी आहे ती पण अशीच काहीतरी रेडिश ब्राऊन कथ्थ्या कलरची आहे. सो यामध्ये मी ते टाकलं ग्लिटर आणि बघा रांगोळी किती सुंदर दिसत आहे. तशीच या ब्ल्यू कलरसाठी सुद्धा ब्ल्यू कलरचा ग्लिटर आहे माझ्याकडे, सो ते मी यात ॲड करणार आहे कारण मला फार आवडतं ग्लिटर टाकून पण रांगोळी बघा विकतही मिळतात, पण मी बऱ्याचदा रांगोळी घेऊन येत असते आणि घरी त्यामध्ये आणखी ग्लिटर ॲड करत असते, त्यामुळे रांगोळी आणखी सुंदर दिसते. आणि ही ऑरेंज कलरची रांगोळी बघा, यामध्ये ऑरेंज कलरचं ग्लिटर नव्हतं माझ्याकडे, त्यामुळे मग मी गोल्डन कलरचं ग्लिटर यूज केलं आणि ती रांगोळी पण खूप सुंदर दिसत आहे. तिन्ही रांगोळी माझ्या मस्त सुकल्यात आणि पॅक करून मी ठेवून दिल्यात आता. सो किचन क्लीन झाली, पण म्हणजे सकाळपासून संध्याकाळपर्यंत जरी क्लिनिंग केली ना तरी काही गोष्टी अशा राहून गेलेल्या असतात ज्या क्लीन करायच्या असतात आणि ह्या गोष्टींना घाई गडबडीत करताही येत नाहीत. जसं की माझं फ्रीज क्लीन करायचं राहिलेलं आहे, देवघर क्लीन करायचं राहिलेलं आहे, सोबतच कपाटही क्लीन करायचं राहिलेलं आहे. सो ते मला क्लीन करायचं आहे. आणि ही जी फांदी तुम्हाला आता दिसली ना माझ्या हातात, ती गुडवेलची आहे आणि तिचं ना आपण ज्यूस करून जर पिलं ना तर त्याने बरेच पोटाचे विकार कमी होतात, पोट साफ होते, सोबतच म्हणजे शुगर लेवल पण कंट्रोल राहते. त्यामुळे आरोहीचे पप्पा फिरायला जातात तेव्हा बऱ्याचदा घेऊन येत असतात, स्वतःही पितात आणि मलाही जबरदस्तीने पाजतात. ॲक्च्युली मला शुगर वगैरे काही नाही, तरीसुद्धा त्यांच्यासोबत प्यावंच लागतं. सो इथे बघा, जे आपलं लिक्विड असतं नेहमीचं ते मी इथे तयार केलेलं आहे. त्यामध्ये आपलं व्हिनेगर, थोडंसा सोडा आणि निमसट टाकलं. पण काय झालं, माझी जी स्प्रे बॉटल आहे ना ती वर्कच करत नव्हती. खूप प्रयत्न केला, खूप प्रयत्न केला, पण ती वर्क करत नव्हती. शेवटी मग सरळ स्पंज घेतला आणि जे आपलं स्क्रबर असतं ना ते घेतलं आणि जे सॉफ्ट साईड आहे ना त्या साईडनं ते सरळ असं ओतून घेतलं लिक्विड सर्व फ्रीजमध्ये आणि त्या स्पंजनेच पूर्ण फ्रीज जे आहे मी क्लीन केलं. ॲक्च्युली मला ना असं फार क्लीन करायची गरज पडलेली नाही आहे, कारण मी नेहमी नेहमी क्लीन करत राहते ना, त्यामुळे माझं फ्रीज क्लीनच राहतं. पण कसं दिवाळीची साफसफाई म्हटलं की प्रत्येक गोष्ट ना पुन्हा क्लीन केल्याशिवाय ना म्हणजे पूर्ण साफसफाई झाल्याचं समाधान काही मिळत नाही. त्यामुळे ज्या गोष्टी मी क्लीन केलेल्या जरी असल्या ना त्यासुद्धा मी पुन्हा पुन्हा क्लीन करतच आहे. सो फ्रीजला मी ना तो स्प्रे सर्व मारून ठेवला आणि तोपर्यंत जे फ्रीजच्या ॲसेसरीज आहेत त्या घासून घेतल्यात. आणि आता 15 मिनिटांनी पुन्हा एकदा फ्रीज मी पूर्ण ओल्या कपड्याने पुसून घेतला. आणि बघा फ्रीजच्या मी नेहमीच सांगत असते, फ्रीजचं जे रबर असतं ना त्यामध्ये बऱ्याचदा कॉक्रोचेस अंडी देतात, मुंग्यांचे अंडे असतात किंवा कॉक्रोच पण लपलेले असतात. तर ते ना मी नेहमी इयरबड्सच्या मदतीने व्यवस्थित क्लीन करत असते. बघा फ्रीज किती क्लीन झाला की चमकायला लागला माझा. आणि आजचा शुक्रवार असल्यामुळे ना आज बाजारही होता, तर मी फ्रीज क्लीन करून तसाच ठेवला थोड्या वेळासाठी आणि त्यानंतर बाजार आल्यानंतरच मग पूर्ण फ्रीज मी सेट केला, भाजीपाला धुवून घेतला. आधी ना मी भाजीपाला धुवून नव्हती घेत, म्हणजे तसाच फ्रीजमध्ये भरायची आणि जेव्हा भाजी करायची तेव्हा तेव्हा ते वॉश करायची. पण कोरोनापासून ही ना आता सवयच पडलेली आहे की भाजी आणली की आधी ते सर्व व्यवस्थित धुवून घ्यायचं, कोरडं करायचं आणि व्यवस्थित ठेवून द्यायचं. सो बघा आता माझं इथे सर्व फ्रीज क्लीन पण झालं आणि ऑर्गनाईज पण झालेलं आहे. पण कामं काही आणखी संपलेली नाही आहेत. खरंच बायकांची कामं ना कधीच संपत नाहीत. एक काम झालं का दुसरं काम हे समोर हजरच असतं. फ्रीज क्लीन झाल्यावर ना पिहू पण आलेला होता आणि म्हटलं आता थोड्या वेळनं आराम करते. पण म्हटलं एकदा आराम करायला बसले की म्हणजे झोप वगैरे तर घेतच नाही मी, पण म्हटलं नकोच जाऊ दे, तोपर्यंत अर्ध्या तासात तर आपलं छान कबर्ड क्लीन होऊन जाईल. सो इथे मी कबर्ड क्लीन करायला घेतलेलं आहे. 2-3 दिवसापूर्वीच बघा मी माझ्या सर्व साड्या वगैरे रचल्या आणि माझ्या साईडचं जे कबर्ड आहे ना ते सर्व क्लीन केलं. पण या साईडच्या कबर्डमध्ये आरोहीचे पप्पांचे कपडे, आरोहीचे आणि पिहूचे कपडे असतात आणि हे क्लीन करायचं ॲक्च्युली राहूनच गेलं होतं. त्यामुळे ना मी छान ओला कपडा करून घेतला आणि त्याने संपूर्ण कबर्ड पुसून घेतलं. कबर्ड एनी टाईम बंद असते तरी पण यामध्ये सुद्धा भरपूर धूर हा जात असतो. सो बघा आरोहीचे क्यूट क्यूट ड्रेस, खूप मला ना फ्रॉक इतके आवडतात आणि मी तिला फ्रॉक घ्यायसाठी ना नेहमी इन्सिस्ट करत असते, पण तिला फ्रॉक अजिबात आवडत नाही. त्यामुळे असे मोजकेच 3-4 फ्रॉक तिच्याकडे आहेत. तिला फक्त जीन्स आणि छान छान टॉप, टॉप पण नाही म्हणतायत, टी शर्ट टाईप अगदी सिम्पल तिला घालायला आवडतात. पण मला ना भरपूर फॅन्सी घालायला आवडतं आणि मी तिला घ्यायला सांगत असते. सो बघा फ्रीज आतनं, सॉरी कबर्ड आतनं पूर्ण क्लीन केलं, कपडे रचून दिलेत आणि आता बाहेरनं सुद्धा कबर्ड क्लीन झालेलं आहे. आणि आता मला तुम्ही सांगा, मागच्या वर्षी पूजेसाठी असे जे मापलं तुम्ही आणले असतील, मापलंच म्हणतात ना आमच्याकडे तरी मापलं म्हणतात, असे मटके तुम्ही आणले असतील तर त्याचं तुम्ही काय करता? तर मी त्याचं काय करते, तर चला आज ना मस्त एक candle holder त्यापासनं तुम्हाला म्हणजे तुमच्यासोबत मी आता शेअर करते. सो बघा हे जे मटके आहेत ना ते मी ना फेविक्विकच्या मदतीने छान एकमेकांवर चिपकवलेत. त्यानंतर हे आईस्क्रीमचं एक झाकण होतं, खूप दिवसापासून ठेवलेलं होतं, त्याला पानाचा शेप दिला, कैचीनेच कट केला पानाचा शेप आणि तो सुद्धा या मटक्यांवरनं असं चिपकवून घेतलं. याला अर्धा तास असंच सोडून दिलं आणि त्यानंतर आता त्याला मी कलर करत आहे. आणि मला ना याला छान रस्टी अँटिक लुक द्यायचा आहे, त्यामुळे मी सर्व याला ब्लॅकच कलर करणार आहे. आणि खरंच म्हणजे दिवाळी सण असा आहे ना की त्यात आपण खूप काही एन्जॉय करत असतो. म्हणजे पहिलं तर घराची साफसफाई करतो, त्यानंतर भरपूर शॉपिंग, मस्त मस्त फराळ आणि एवढंच नाही तर ते घर छान डेकोरेशन करणं, काय लाईटिंग लावतो, लॅम्प, म्हणजे खूप हा सण आपल्या म्हणजे सर्वात मोठा सण तर आहेच आणि खूप काही एन्जॉयही आपण या सणाला करत असतो. सो मी सुद्धा मला डेकोरेशनची आवड असल्यामुळे ना मी दिवाळीलासुद्धा मस्त घर डेकोरेट करत असते. आणि प्रत्येक वेळेस ना आपण नवीन वस्तू नाही आणू शकत, इतके पैसे नाही खर्च करू शकत, त्यामुळे मी घरीच काहीतरी करायचा प्रयत्न करत असते. त्यामुळे हे जे मटके माझ्याकडे होते त्यापासून मस्त असे candle holder मी इथे बनवत आहे. आणि यावर आपण छान दिवेसुद्धा ठेवू शकतो दिवाळीला, कॅन्डल्स पण ठेवू शकतो आणि छान एक डेकोर आयटम्स तयार होऊन जातं आपलं. सो बघा इथे मी ब्लॅक कलर दिलेला आहे, ॲक्रॅलिकच पेंट केला मी, कारण ऑइल पेंटनं सुकला नसता लवकर आणि त्यावरनं गोल्डन कलर ॲक्रॅलिक नव्हता माझ्याकडे, त्यामुळे ऑइल पेंटचा जो गोल्डन कलर होता ना तो आधी मी स्पंजच्या मदतीने देऊन बघितला, पण मला ना हातानेच जरा सोपी वाटतं आणि लवकर होतं. त्यानंतर मी असं बोटावर थोडा थोडा कलर घेऊन याला ना छान गोल्डन कलर देत आहे. गोल्डन कलरमुळे काय होतं, त्या मटक्यांवर जी काही डिझाईन आहे ना ती पॉपअप होते, छान उठून दिसते.
आणि हा जो पिटारा आहे पॉलिथिनमधला तुम्हाला दिसत आहे, तर ते आहेत माझे मिररचं कलेक्शन. बरेच मिरर मी म्हणजे घेऊन ठेवलेले आहेत, कारण मला माहीत आहे कधी ना कधी मला कामात येतातच. सो त्यातले काही स्क्वेअर शेपचे जे मिरर आहेत ते मी वेगळे काढलेत. आणि या मटक्यांवर ऑलरेडी मस्त असं ना कोरीव काम आहे, तर त्यामध्येच मी फेविकॉलच्या मदतीने सर्व मिरर जे आहे ते इथे चिपकवत आहे. आणि मी तुम्हाला नेहमी म्हणत असते बघा, घर सजवायला पैशाची अजिबात गरज नसते. आपल्या घरात जे काही गोष्टी असतात ना जुन्याच, त्यापासूनच आपण नवीन वस्तू तयार करून आपलं घर डेकोरेट करू शकतो. आता हे मटके घरात असेच पडून राहिले असते, खूप सुंदर आहे, त्यामुळे आपण म्हणजे आपलं फेकायचं मन हे होतच नाही. तर ते तसेच पडून ठेवल्यापेक्षा मग आपण त्यापासून एखादी छान डेकोर आयटम बनवून आपली दिवाळी आणखी सुंदर नाही का बनवू शकत. सो बघा किती सुंदर अशी मिरर मी याला चिपकवलेले आहे आणि मधातनं मोठं असं सर्कल आहे आणि तिथे मी छोटी मिरर लावायचा आधी विचार केला, पण म्हटलं नको, एक मोठा मिरर माझ्याकडे होता तर तो त्यामध्ये असा फिक्स केला. हा पण फेविकॉलने चिपकवायचा होता मला, पण म्हटलं राहू देत, पुन्हा मला काहीतरी आठवलं आणि काहीतरी बनवायचं असेल आणि तो मिरर कामात येऊ शकतो, त्यामुळे तो तसाच तिथे ठेवून दिला. आणि हे दोन दुसरे आणखी candle holder जे आहेत तेही मी बनवणार आहे, पण आता ना व्हिडिओ खूप मोठा होत आहे, त्यामुळे ते उद्याच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेल. आणि बघा काय मस्त असं candle holder माझं इथे तयार झालेलं आहे. म्हणजे पैसा तर एकही लागला नाही, फक्त थोडीशी मेहनत. आणि खरं सांगू का, हे candle holder बनवायला मला जास्तीत जास्त अर्धा तास लागला असेल, म्हणजे सर्व सुकण्याची प्रोसेस वगैरे सर्व करून फक्त अर्धा तास लागला. आणि ब्लॅक कलर तर पूर्ण पिहूनच केला, त्यामुळे तिथे मला मेहनतही कमी लागली. त्याचं चालू होतं मम्मा करू दे करू दे, कधीच करू देत नाही. आणि खरंच ऑइल पेंट असला ना मी त्याला करूच देत नाही, कारण कपडे घाणेरडे करतो. सो बघा इथे माझं मस्त असं candle holder तयार झालेलं आहे. आणि कशा प्रकारे आपण डेकोरेट करू शकतो त्याचीही थोडीशी आयडिया मी तुम्हाला इथे देत आहे बघा. तर माझ्याकडे हे एकुलते एक जे टेबल रनर आहे ना ते मी इथे टाकलेलं आहे. त्यावर छान पितळेची एक प्लेट आहे माझ्याकडे, ती ठेवली. आणि माझं कोणतंही डेकोर प्लांटशिवाय तर कंप्लीट होतच नाही, त्यामुळे एक छोटंसं स्पायडर प्लांट ठेवलं. आणि हे जे मटकं आहे ना हे मागच्याच्या मागच्या वर्षीचं आहे, त्याला बघा मस्त असं कलरिंग केलेलं होतं, त्यामध्ये एक गोल्डन कलरची माळ ठेवली. आणि सर्वात शेवटी आपला मास्टरपीस जे आहे आज तयार केलेलं जे लॅम्प आहे ते इथे ठेवत आहे. आणि बघा काय मस्त दिसत आहे. चला तुम्हाला ना आता जवळून दाखवते. तर बघा इतकं सुंदर दिसत आहे ना हे.
आणि मी ना ही फक्त तुम्हाला काहीतरी आयडिया यावी म्हणून असं डेकोरेट करून तुम्हाला दाखवलेलं आहे. तुम्ही तुमच्या इमॅजिननुसार, तुमच्या आवडीनुसार खूप वेगवेगळ्या प्रकारे याला डेकोरेट करू शकता. असे तुम्ही दोन करून दरवाजाच्या दोन बाजूला ठेवू शकता किंवा लक्ष्मीपूजनाच्या वेळेस लक्ष्मी देवीच्या दोन्ही साईडला तुम्ही अशा प्रकारे हे जे candle holder आहेत ना ते ठेवू शकता, खूप सुंदर दिसेल. आणि माझा ना नेहमीच प्रयत्न असतो, मला घरात ना जास्त असं म्हणजे कचरा साठवून ठेवायला आवडत नाही. मी नेहमी डिक्लटर करत असते, पण अशा ह्या काही वस्तू असतात ना त्या डिक्लटरही करता येत नाही आणि त्याचा यूजही आता आपण मागच्या वर्षीचे जे मटके आहेत ते यावर्षी यूज नाही करत, दरवर्षी नवीनच आणतो. मग या मटक्याचं काय करायचं, तर कधी कधी मी प्लांटमध्ये याचा चुरा करूनही टाकते, बरेच जण असंच करतात. किंवा मग मुलांना खेळायला देऊ शकतो, ते फोडतोड करून लगेच मग फेकून देतात. पण बघा त्याच मटक्यांपासून आपण इतकं सुंदर जर एखादं DIY करू शकत असू तर मग कशाला फेकायचं नाही का. आणि बघा म्हणजे दिवाळीला प्रत्येकच जण डेकोरेट घर करत असतं आणि त्यासाठी खूप साऱ्या वस्तू ह्या ऑनलाईन मागवल्या जातात. उरली असू देत किंवा candle holder तर आता खूप खूप जास्त ट्रेंडिंग आहेत, खूप वेगवेगळ्या प्रकारचे कॅन्डल होल्डर्स मार्केटमध्ये आहेत आणि दिवाळीला प्रत्येकच जण ते परचेस करत असतं. आणि तुमचे पैसे वाचावेत म्हणून मी आज हे मस्त असं candle holder तुमच्यासोबत आज शेअर केलेलं आहे. तुम्हाला आवडलं असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि छान छान कमेंटही करा. चला तर आता व्हिडिओ इथेच संपवते आणि तुम्हाला पुन्हा भेटते अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय, टाटा.